सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या विभागातर्फे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच आपण पॅट चाचणी म्हणतो, त्या अंतर्गत पायाभूत चाचणीच्या 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी ज्या आयोजनाबाबतचं परिपत्रक शासन निर्णय या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर पहा, उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्याचे म्हणजे पॅट चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. मागील वर्षी देखील आपण तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्या घेतलेल्या आहोत इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी. यास अनुसरून 2024 आणि 25 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे पॅट अंतर्गत पायाभूत चाचणी 10 ते 12 जुलै 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणजे 10, 11 आणि 12 3 दिवसात आपल्याला पायाभूत चाचणी, पॅटची पायाभूत चाचणी घ्यायची आहे. तर सरावासाठी तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहू शकता आणि सराव घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप लक्षात येईल. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा म्हणजेच मराठी, गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थाच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादनूक प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण द्यायचा नाही. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे, कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणजे तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पॅट चाचणी घ्यायची आहेत, अध्ययन निष्पत्ती कितपत प्राप्त आहे ते पाहायचं आहे आणि त्यानुसार गरजेनुरूप विद्यार्थी जर एखाद्या अध्ययन निष्पत्तीत मागं राहत असतील तर तुम्हाला कृती कार्यक्रमांचं आयोजन करायचं आहे.
त्यानंतर पहा, पायाभूत चाचणीचे उद्देश, उपयोग आणि फायदे. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे, त्यामध्ये वाढ करणे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणारी चाचणी असेल. राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण नासमधील संपादनूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल. अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत होईल. ओके, तर हे फायदे किंवा उद्देश या चाचणीचे असणार आहेत. मग आता या तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्या म्हणजे पॅट चाचण्या कधी होणार याचा संभाव्य कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर पहा, पायाभूत चाचणी 10 ते 12 जुलै, 10, 11, 12 म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी तीन विषयासाठी होणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी माहे ऑक्टोबर 2024चा शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबरचा पहिला आठवडा. संकलित मूल्यमापनी चाचणी 2 माहे एप्रिल 2025चा पहिला किंवा दुसरा आठवडा. अशा पद्धतीने तीन पॅट चाचण्या होण्याची शक्यता आहे, होणार आहेत. पायाभूत चाचण्याचे माध्यम आणि विषय कोणते आहेत पहा. सदर चाचणी एकूण 10 माध्यमात होणार आहे. प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चाचणी होणार आहे. या चाचणीचा अभ्यासक्रम काय आहे पहा. मागील इयत्तेचा अभ्यासक्रम असणार आहे. अध्ययन निष्पत्ती आणि मूलभूत क्षमता यावर आधारित ही चाचणी असणार आहे. ओके, पुढे पहा, या पायाभूत चाचणीचे वेळापत्रक काय देण्यात आलेले आहे पहा. पायाभूत चाचणीचे वेळापत्रक आपल्याला याप्रमाणे देण्यात आलेले आहे. 10 ते 12 जुलैला आपल्याला पायाभूत चाचणी घ्यायची आहे. इथं 10 तारखेला पहिला पेपर होणार आहे, प्रथम भाषाचा, सर्व माध्यमाची प्रथम भाषा. त्यामध्ये तिसरी ते चौथी लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. 90 मिनिटाचा कालावधी, 40 गुण, 30 गुण लेखी आणि 10 तोंडी असं होणार आहे. पाचवी ते सहावीसाठी 90 मिनिटे, 40 अधिक 10 50 गुणाची ही चाचणी होणार आहे. लेखी 40 आणि 10 तोंडी. सातवी ते नववीसाठी 60 गुणांची ही चाचणी, 120 मिनिटाचा कालावधी आहे. हे झालं मराठी विषयाचं म्हणजे प्रथम भाषेचं नियोजन. त्यानंतर दुसरा पेपर आहे गणित, तिसरा आहे इंग्रजी. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता किंवा परिपत्रकामध्ये सुद्धा हे नियोजन तुम्ही पाहू शकता. ओके, असं 10, 11, 12 3 दिवस प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा अशा पद्धतीने पायाभूत चाचणी होणार आहे. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र, दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. पायाभूत चाचणीच्या अंमलबजावणीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. पायाभूत चाचणी ही शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा, खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांसाठी या चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पायाभूत चाचणीकरिता प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय पुरवण्यात येणार आहेत. म्हणजेच चाचण्यांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्याला SCERT मार्फत उपलब्ध होणार आहेत. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोहोच करण्यात येत आहेत. तालुका स्तरावर पोहोचवण्यात येणाऱ्या सर्व प्रश्नपत्रिका सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. त्यासाठी तालुका स्तरावर एक सुरक्षित व स्वतंत्र खोली ताब्यात घ्यावी. या खोलीमध्ये प्राप्त प्रश्नपत्रिका ठेवाव्यात. तसेच प्रश्नपत्रिका फाटणार नाहीत, पावसाने भिजणार नाहीत, सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होताच संबंधित गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर शाळा स्तरावर पोहोचवाव्यात. हे प्रशासकीय बाबी आहेत, त्यांनी हाताळायच्या आहेत. तर पहा, शालेय स्तरावर आपण काय करायचं आहे ते आपण वर पाहिलेलं आहे. आता पुढं बघा, प्रशासकीय बाबतीत कोणत्या सूचना इथं पाळायच्या आहेत पहा. गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, तालुका समन्वयकांनी तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला याची खातरजमा करावी. तालुका समन्वयकांनी सदर प्रश्नपत्रिका समक्ष मोजूनच आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्यावयाच्या आहेत. झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणतीही प्रश्नपत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. शाळा स्तरावरील प्रश्नपत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्याच दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिकांचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाजमाध्यमाद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिकेबाबत गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी.
तालुका स्तरावर प्रश्नपत्रिका ताब्यात घ्याव्यात, सुरक्षित ठिकाणी ठेवणे, शाळानिहाय वाटप करणे, चाचणीचे कामकाज सुरळीतपणे होण्याची सर्वस्वी जबाबदारी तालुका समन्वयकाबरोबरच गटशिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांची राहील. जिल्हा स्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांची चाचणी आयोजनाबाबत सर्वस्वी जबाबदारी असेल. शिक्षणाधिकारी यांच्याकडून दिनांक 11 जून 2024पर्यंत प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे प्रश्नपत्रिका वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे प्रश्नपत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, शिक्षण निरीक्षक, प्रशासन अधिकारी, मनपा नपा यांची असेल, ही नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिक राहील. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. तर हे शाळा स्तरावर सर्व मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी या सूचनांचं पालन करायचं आहे. चाचणीच्या कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहिले पाहिजेत. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशीच त्याची परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकारानुसार शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांनी घ्यावी. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ, विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी. प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचना पत्रकात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनाचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही तसेच या शिक्षक सूचना या ma.ac.in या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असतील. उत्तरसूची परीक्षेदिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात. शिक्षक सूचना उत्तरसूची ही फक्त शिक्षकासाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त प्रश्नपत्रिका देण्यात याव्यात. पायाभूत चाचणीचे गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात भरावी. पायाभूत चाचणीमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 1 व 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होईल. चाचणी कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबतचं इथं नियोजन दिलेलं आहे. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळानिहाय भेटीचं दिनांकासहित नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करावे. जिल्हा स्तरावरून केलेले नियोजन संबंधित तालुक्यांना कळवावे. प्रत्येक तालुक्याने जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांना दिलेल्या भेटीच्या शाळा वगळून उर्वरित शाळांसाठी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, विषय साधन व्यक्ती, विशेष तज्ज्ञ यांच्या भेटीचे नियोजन करावे.
चाचणी कालावधीत राज्यातील 100% शाळा भेटी होतील यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक व पर्यवेक्षक यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी दक्षता घ्यावी. तपासणी केलेल्या 10% उत्तरपत्रिकांची रँडमली तपासणी करण्याचे नियोजन शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी करावे. उपरोक्त नियोजनानुसार दिलेल्या वेळात सर्व नमूद इयत्तांची चाचणी होईल याप्रमाणे नियोजन करण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल. तथापि स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन काही बदल करावयाचे असल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांनी वेळापत्रकात बदल करावा व तसे या कार्यालयास अवगत करावे. वरीलप्रमाणे आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यापर्यंत पायाभूत चाचणीच्या अनुषंगाने योग्य त्या कार्यवाहीसाठी सूचना द्याव्यात. पायाभूत चाचणीचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र VSK येथे नोंदवण्यात येणार आहे. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्याचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्यामार्फत उपलब्ध पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने आपल्याला या शैक्षणिक वर्षात 2024-25मध्ये पॅटच्या 3 चाचण्या घ्यायच्या आहेत. पायाभूत चाचणी, संकलित चाचणी 1, संकलित चाचणी 2 अशा 3 चाचण्या आपल्याला घ्यावयाच्या आहेत. त्याचं नियोजनसुद्धा या परिपत्रकात दिलेलं आहे. तर सर्व शिक्षक मुख्याध्यापकांनी या नियोजनाचा विचार करावा आणि त्यानुसार अतिशय तणावमुक्त वातावरणामध्ये या परीक्षा संपन्न करायच्या आहेत. तोपर्यंत thank you.